पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण तिसरं उदाहरण पाहूया. 432 गुणिले 52. अगदी त्याचप्रमाणे आपल्याला हे डॉट्स पद्धत फॉलो करायची आहे. या ठिकाणी एक डॉट्स न विचार करता आपण अशा प्रकारे मांडणी करू शकतो का डोक्यामध्ये, असं आपण तिसऱ्या उदाहरण करायला काही हरकत नाही. बघा या ठिकाणी या दोन संख्येचा गुणाकार, परत या दोन संख्येचा गुणाकार आणि दोघांची बेरीज, परत या दोन संख्यांचा गुणाकार 4 आणि 2 आणि 3 आणि 5 या संख्येचा गुणाकार अधिक आणि त्यानंतर 4 आणि 5 या संख्येचा गुणाकार. म्हणजेच आपण कसं करता येईल बघा, या ठिकाणी डॉट्स डोक्यामध्ये हा पॅटर्न तर डोक्यात ठेवायचाच आहे, परंतु पॅटर्न न आठवता तुम्हाला 3 अंकी संख्येला 2 अंकी संख्येनं गुणायचं असेल तर आपल्याला फक्त पॅटर्न इन माइंड मॅपमध्ये ठेवायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला प्रोसिजर करायची आहे. तर बघूया आपण ट्राय करून पाहूया. बघा या ठिकाणी बेदुने 4. ओके, या ठिकाणी आपण कलर चेंज करूया जेणेकरून तुम्हाला पाहण्यास योग्य वाटेल. बघा या 2 आणि 2 या दोन संख्येचा गुणाकार केला, बेदुने 4 मिळालं. त्यानंतर 3 आणि 2 या संख्येचा गुणाकार 3 दुने 6 अधिक, त्यानंतर 2 आणि 5 या संख्येचा गुणाकार बेपंचे 10, या ठिकाणी झाले 10 प्लस 6 16, या ठिकाणी घेतलं 6, हातचा आला 1. परत त्यानंतर 4 आणि 2 या संख्येचा गुणाकार 4 दुने 8 प्लस त्यानंतर 3 5 15 आणि हातचा आला 1, जो हातचा इथे शिल्लक होता तो. ओके, मग 8 आणि 5 होतात 13, 13 आणि 1 4, 13 आणि 1 14 झाले, 14 हातचा आला 1, या ठिकाणी झाले 24. आपण या ठिकाणी पाहू शकता 24 आले. त्यानंतर हातचा 2 आणि शेवटची स्टेप आहे 4 आणि 5 या संख्येचा गुणाकार 4 पंचे 20, 20 आणि 2 22. बघा मित्रांनो, या ठिकाणी 22,464 या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही मेथड आवडली असेल तर व्हिडिओ खालील सबस्क्राईब या बटनाला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ मिळत राहतील. Thank you.